काही दिवसापूर्वी अ, काही नेत्यांनी अमर मालकाविषयी असं बोललेत की त्यांच्या म्हणजे पक्षातून हकलपट्टी केली असं बोलले. नंतर परत म्हणले की त्यांची लायकी देखील नाही आहे, त्यांना फॉर्म भरला पण पैसे नव्हते असं बोलले. ह्याच्यावर तुमचं काय मत आहे?
अमर रतिकांत पाटील हे असे कुठले गुन्हा केलेले आहेत की त्यांचं हकलपट्टी होते, हे तुम्हीच सांगा बरं. ठीक आहे, मी सांगतो की गेल्या वीस वर्षापासून गेल्या वीस वर्षापासून शिवसेना हे फक्त फक्त आणि फक्त अमर पाटीलासाठी हे जिवंत आहे.
दक्षिण तालुक्यामध्ये,
दक्षिण तालुक्यामध्ये, Solapur जिल्ह्यामध्ये
बरं
आम्हाला हकलपट्टी केलेलं नाही आहे. आम्ही स्वतःहून बाणामध्ये गेलेलो आहे.
बरं
हे बाण आहे, हे बाण आहे शिंदे साहेबांचा, हे बाण आहे एकनाथ शिंदे साहेबांचा, हे बाण आहे बाळासाहेब ठाकरेंचा.
बरं, आता पुढची रणनीती तुमची काय असणार आहे?
मी एवढंच सांगतो आहे, अमर रतिकांत पाटील यांचा शरद कोळीनं तू लायकी काढलेला आहे. तुला एकच सांगत आहे की तू तुझ्या लायकीत बोलत जा आणि तुझ्या लायकीत तू राहत जा. आमचे लायकी काढायला आला, तुझं लायकी काढायला आम्हाला टाइम लागणार नाही. हे तुला माझा इशारा समज, तू धमकी समज, तुला जे काही समजत ते समज. आणि तू ना आमच्या मालकाचं बुटाचं किंमत नाही आहेस, तरी सुद्धा तू चहा पाजाचं लायकीचं नाही म्हटलास. अरे तुला माझे मालक तुला खांद्यावर बसवलं, हेच आमचं घोटाळा झालंय. आणि तू आज आमच्या खांद्यावर मुताचं कामं करू नको शरद कोळी. तुला एकच सांगतो की तू आमच्याबद्दल नको बोलू, आणि बोललास तर तुझं हे वाईट होईल आणि तुझं वेगळं वाटायला लावीन आम्ही. तू काय जसं पण समज की आपल्या शरद आपल्या शरद कोळी तुला एक इशारा करतो आपण की मालकांच्या नादी लागू नको, एवढंच आम्ही तुला सांगायचं आहे.